मंडळी, तुमच्या घरातही चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने असतील तर हा व्हिडिओ नक्की ऐका. घरात प्रत्येक वस्तू कोणत्या दिशेला आणि कोणत्या ठिकाणी ठेवावी याचं वर्णन वास्तुशास्त्रात आढळतं. अगदी त्याचप्रमाणे एखादी वस्तू एखाद्या विशिष्ट धातूची असेल तर ती घरामध्ये योग्य ठिकाणी ठेवणं उत्तम मानलं जातं, तरच त्या वस्तूतून लाभ मिळतो. नाहीतर ती वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्यानं ती सदोष होऊन त्यातून अशुभ उत्पन्नही होऊ लागतं असं वास्तुशास्त्र सांगतं. अगदी त्याचप्रमाणे घरात चांदीचा धातू असेल तर तो योग्य ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे असं म्हणतात. अशा परिस्थितीत घरात चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने हे कुठे ठेवावेत याबद्दल वास्तुशास्त्र काय सांगतं हेच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 80% लोकांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा चंद्राचं प्रतीक मानला जातो, म्हणून चांदीचा शासक ग्रह चंद्र आहे असं म्हणतात. त्यामुळे घरात चांदी ठेवण्यासाठी योग्य स्थान चंद्राची दिशा मानली जाते. ज्योतिष्य गणनेवर आधारित चंद्र पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. कोणत्याही ग्रहाशी कोणत्याही धातूचा संबंध असला तरी त्या धातूला ग्रहाच्या उदयाच्या दिशेनं ठेवणं शुभ आणि लाभदायक मानलं जातं. अशा वेळी घरात चांदीच्या वस्तू असतील, दागिने असेल किंवा भांडी असतील, इतर वस्तू असतील तर त्या घराच्या पश्चिम दिशेलाच ठेवाव्यात असं वास्तुशास्त्र सांगतं. तरच आपल्याला चांदीचा लाभ मिळू शकतो आणि ती चांदीची वस्तू फायदेशीर ठरू शकते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर चांदीच्या वस्तू घरी ठेवण्याचीही पद्धत आहे. चांदीच्या वस्तू नेहमी लाल कपड्यात गुंडाळून ठेवाव्यात असं म्हणतात. त्यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि आपल्याला मानसिक तणाव होत नाही किंवा मानसिक तणाव असेल तर तो दूर होऊ शकतो. त्याचबरोबर जर चांदीला लाल कपड्यात गुंडाळून आपण घराच्या पश्चिम दिशेला ठेवलं तर चंद्रामुळे आपल्या जीवनात शुभ परिणाम दिसू लागतात असंही वास्तुशास्त्र सांगतं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरात भांडी किंवा सजावटीच्या तुकड्यांमध्ये चांदी ठेवू शकतो. हे कुटुंबातील सदस्यांमधील वाद कमी करू शकतात आणि घरातील व्यक्तींमध्ये सुसंवादाचं वातावरण प्रोत्साहन करण्यास मदत करू शकते. शिवाय चांदीच्या सजावटीच्या वस्तू घरात ठेवल्यानं धन आणि समृद्धी येण्यासही मदत मिळू शकते. जर आपण आपल्या घराभोवती चांदीच्या सजावटीच्या वस्तू ठेवल्या तर या वस्तू आपल्या भोवती एक आभा निर्माण करते, ज्यामुळे सकारात्मकता आणि चांगल्या संधी आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात असंही सांगण्यात येतं. शिवाय तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार चांदीच्या भांड्यात अन्न खाल्ल्यानं खोकल्याशी संबंधित समस्यांवर नियंत्रण ठेवण्यात मदत मिळू शकते, कारण हे शरीर थंड ठेवण्यास आणि मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतं.
त्याचबरोबर असं म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीनं आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवलं तर ते आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतात. शिवाय पैसा, समृद्धी आणि चांगल्या संधींना आकर्षित करण्यासाठी चांदीचं नाणं आणि त्याबरोबर 21 तांदळाचे दाणे आपल्या पर्समध्ये ठेवण्याचा सल्ला तज्ज्ञ व्यक्ती देतात. यामुळे आपलं लक्ष लागतं आणि आपण कठोर परिश्रम करू शकतो. त्यासाठी आपल्याला नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय याचं अनुसरण केल्यास आपलं पाकीट नेहमी भरलेलं राहतं आणि आधी सांगितल्याप्रमाणे पैसा, समृद्धी आणि चांगल्या संधीही यामुळे आकर्षित होऊ शकतात. त्याचबरोबर घरातील वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न जर आपण करत असाल, वाईट नजरेचा प्रभाव दूर करण्याचा प्रयत्न करत असाल तर एखादी चांदीचा खिळा नक्की ठेवावा. यामुळे घरातील vastudosh दूर होऊ शकतात. याचबरोबर व्यावसायिकांनी सुद्धा चांदीची कोणतीही वस्तू योग्य दिशेला स्थापन केल्यानं त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो असं सांगितलं जातं. त्याचबरोबर वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार अविवाहित व्यक्तींनी चांदीची अंगठी परिधान केल्यास त्यांच्यासाठी ते शुभ ठरू शकतं. यामुळे योग्य जोडीदाराला आकर्षित केलं जाऊ शकतं. ज्या व्यक्तींचं लग्न जमत नसेल त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त ठरू शकतो. त्याचबरोबर जर एखाद्या विवाहित व्यक्तीनं चांदीची अंगठी घातली असेल तर यामुळे जोडप्यांना आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात आणि यामुळे त्यांच्यामध्ये समजूतदारपणाही वाढतो. शिवाय त्यांच्याभोवती एक रोमॅन्टिक वातावरण तयार करण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय आपल्या घरामध्ये जिथे कुठे पैसे ठेवण्याची किंवा दागिने ठेवण्याची जागा असेल तेव्हा चांदीचे दागिने हे पश्चिम दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. हे व्यक्तीला शक्ती, संयम आणि बुद्धिमत्ता सुधारण्यास मदत करू शकतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चांदीच्या काही गोष्टी आपल्या घरामध्ये आणल्या तर ते देखील खूप शुभ मानलं गेलंय. काही गोष्टी घरात आणल्यानं घरात सुख शांती येते. त्याचप्रमाणे घरात चांदीचा हत्ती आणल्यानं घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळू शकते. यामुळे धनसंपत्ती मिळण्यासही लाभ देखील मिळतो असं म्हणतात. आता चांदीचा हत्ती घरी आणण्याचे काय फायदे आहेत? तर शास्त्रानुसार वास्तू आणि ज्योतिषशास्त्रामध्ये हत्तीला खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. शास्त्रामध्ये हा प्राणी विघ्नहर्ता श्री गणपती आणि संपत्तीची देवी लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. यामुळे श्री गणेशाची आणि देवी लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. अनेक जण गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा करतात. शिवाय हत्ती पाळीव प्राणी नसल्यानं तो पाळणं प्रत्येकाला शक्य नाही. परंतु चांदीचा हत्ती घरी आणल्यानं त्याचे अनेक फायदे व्यक्तीला मिळू शकतात. त्याचे दोन लाभ वास्तुशास्त्रात सांगितले. चांदीच्या हत्तीची प्रतिमा घरात आणल्यानं चांदी आणि हत्ती यांमुळे शुभ परिणाम जाणवू शकतात. मात्र हा ठेवायचा कुठे? तर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार हा ठेवावा असं म्हणतात.
मात्र तो ठेवण्याची योग्य दिशाही निवडावी असं vastushastra सांगतं. चांदीची हत्तीची प्रतिमा घरात कुठे ठेवावी? तर ही प्रतिमा वास्तुशास्त्राच्या नियमानुसार ठेवली तरच त्याचे योग्य पटींनी लाभ जाणवू शकतात. ही प्रतिमा आपण लिव्हिंग रूम म्हणजेच हॉलमध्ये ठेवू शकता. पूर्व दिशेलाच हत्तीची प्रतिमा स्थापित करावी असं सांगितलं जातं. शिवाय हत्ती स्वयंपाकघरात चुकूनही ठेवू नये. ऑफिसमध्ये डेस्कवर हत्ती ठेवला जाऊ शकतो. यामुळे आपल्या धनाच्या मार्गातील अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकतात. धनप्राप्तीसाठी चांदीच्या हत्तीची प्रतिमा घरात नक्की आणावी असं सांगण्यात येतं. याचबरोबर तुम्ही जर चांदीचा हत्ती स्टडी रूममध्ये ठेवला तर त्यामुळे मुलांचं मन अभ्यासात गुंततं, त्यांचं अभ्यासात लक्ष राहतं, मुलांना अभ्यासात रुची वाटते आणि त्यांची एकाग्रताही वाढण्यास नक्कीच मदत मिळू शकते. शिवाय चांदीचा हत्ती घरात ठेवल्यानं घरात गुडलक येतं. मुख्य दरवाजाच्या दिशेनं हत्तीची जोडी ठेवावी. याचबरोबर नवरा बायकोमध्ये सारखे वादविवाद होत असतील तर त्यांनी चांदीच्या हत्तीशी निगडीत असलेले काही उपाय नक्की करावे. यामुळे नात्यात मधुरता येते, नात्यात गोडवा येतो, करिअरमध्ये यश मिळतं. याचबरोबर करिअरमध्ये यश मिळवण्याच्या मार्गातील अडथळे दूर होतात. शिवाय हत्तीची सोंड वरच्या दिशेनं उंचावलेली असेल तर अधिक चांगलं मानलं जातं. यामुळे प्रगती होते, संपत्ती आणि समृद्धी वाढण्यासही नक्कीच मदत मिळू शकते. तर वास्तुशास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे घरात चांदीच्या वस्तू असतील तर त्याची योग्य दिशेनं स्थापना होणं हे आपल्यासाठी खूपच लाभदायक ठरू शकतं. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपण त्याची योग्य जागा निवडू शकता. तुमच्याकडे सुद्धा चांदीच्या वस्तू आहेत का? आणि तुम्ही सुद्धा चांदीच्या वस्तू ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राचा सल्ला घेता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.